दादा नमस्कार.
नमस्ते.
तुमची ओळख द्या ना.
मी संतोष फुलोरे, वसरगावचे. रत्नेश पावशे माझा भाऊ आहे.
जो नंदी आहे त्याची पण ओळख द्या ना.
हा रुद्र आहे. हा शेटणी घेतलेला आहे नाशिकवरून असं.
कधी पारख, काय पारख होती त्यांची?
त्याची पारेख बघून आमचा मित्र आहे नाशिकचा प्रकाश काकरे म्हणून, त्यांनी यो आदात असताना म्हणजे लहान छोटा असताना घेतलेला आहे. त्यांनी त्यांनी आम्हाला शेटच्याच नावात घेतलेला होता.
का पहिले कधी नजर आला सगळ्यात पहिले?
तो नजरेत पहिला आपल्या ND पाटीलच्या रायफलमध्ये हाकलला आम्ही, तेव्हा आम्ही 2-4 गाड्या चांगल्या केल्या.
म्हणजे बैल हाकलून घेतला का तुम्ही?
आकलाचा काही संबंधच नाही त्याचा.
हा काय. आता मैदानात कुणाच्या नावाने गाडी धावते?
रितेश सावलाराम पावशे, रत्नेश पावशे यांच्या काटेमानलीच्या नावात धावतो.
काटे बनवली.
आणि जसं तुम्ही बोलता का NDच्या रायफलसोबत पलाला बैल, तर त्यासोबत मैदान पण केले, दोन मैदान असतील मला वाटतं, 2-3.
हा. तीन मैदान, तीन मैदान.
याचा प्रवास काय आहे थोडाफार सांगा ना.
म्हणजे
लहानपणापासून ते आतापर्यंत तुमच्याकडे कसा प्रवास?
नाशिकचा प्रवास म्हणजे त्याचा असं होता, नाशिक 1.5 महिना आमच्याकडे येऊन झाला.
आता एक दीड महिना झाला आपल्याकडे येऊन, आपण घेऊन
नाशिकला तो बैला बैलात पण आकलीत होता, घोऱ्यात पण 2-3 वेळा आकलला त्याला. मग तो आम्हाला शेटला बोलला का तुम्ही घेऊन जा, शेटने आणला त्याला.
का एखादा खरेदी विलीचा किस्सा वगैरे सांगला?
ते खरेदीचा किस्सा तो आमचा घरचा हिशोब आहे, ते खरेदी बिरेदीचा आम्ही ते नंतरचा विषय.
हां काय.
ते खरेदीचे त्याचे काय ते खरेदी झालेलीच आहे ती, असा विषय.
ओके ओके. याचा स्वभाव काय तुम्हाला आवडतो?
त्याचा स्वभाव एकदम शांत राहणार, सगळा एकदम व्यवस्थित. त्या सुट्टीपासून त्याचा काय टेन्शन नाही आम्हाला, मारत नाही तो, काय नाही.
मारा बिरत काहीच नाही.
लहान मुलगा गेला तरी पण तो कोणाला धावणार नाही, काय नाही, असं आहे.
याची एक बैल हा कोणत्या जातीमध्ये उतरतो काय?
तो मैसुरीमध्ये उतरतो.
हा काय.
मैसुरी गुगलमध्ये आहे तो.
आता ना तुम्ही नियोजन कसा करता सर्वजण?
ते नियोजन आम्ही सर्व करतो, पण शेटच्यावरच आहे तो, शेट करेल तीच पूर्व दिशा आहे.
आणि तसं रायफलचा नियोजन कसा घडला काय?
रायफलचं नियोजन ND पाटलांचा जावई
ये ये परीक्षित भाऊ मागे ते
यांचे काय
ये ये आमचे
हे ND पाटलाचे जावई ते आपले खोनीवाले.
हा कोणीवाले
हा कोण अजय
अजय टोंबरे.
आणि अजय टोंबरे आणि परीक्षित भाऊ यांची ओळख की मुलं आहे, आमचा रेफरन्स झाला, ओळख झाली.
ठोंबरे यो असा.
नक्कीच ना, एक चांगला पैरा भेटला त्यावेळेस.
हो चांगला सांग.
आज पण गटपास झाला वाटतं.
हो.
हो आज पण गटपास झाला.
गटपात झाला सेमीला पण पळणार.
हो हो हो.
आजच्या म्हशाच्या मैदानाविषयी काय सांगाल थोडाफार?
म्हशाचं मैदान तर चांगलं आहे, आता बघू काय होतो पुढचा नियोजन तर काय.
आणि म्हसा एक दुसरी ओळख आहे त्याची एक म्हशाची,
हा म्हसोबाच्या नावात दुसरी ओळख आहे मैदानाची, यात्रेनिमित्त.
आणि यात्रेनिमित्त नक्कीच आपण ना ज्या आता म्हशाची जत्रा भरते त्याच्यानिमित्त कुठेतरी शर्यती पण झाल्या पाहिजेत, मला ते वाटतोय की यात्रेनिमित्त मैदान पण होईल.
हा बरोबर आहे.
बरोबर का नाही? एक
हो, बरोबर.
व्हायला पाहिजे
संकल्पना कशी आहे, व्हायला पाहिजे. एक जे आता वरती बघा घाटावरती यात्रेनिमित्त मैदान होतात,
म्हशा यायला पाहिजे.
जत्रेनिमित्त, जत्रे
तसं आपला पण एक जत्रेनिमित्त मैदान व्हायला पाहिजे म्हशाचा.
खूप मजा येईल.
हो, बरोबर आहे.
कारण का लोक आपली कशी
पण त्यांच्या यात्रेत ना आपल्या यात्रेत फरक आहे.
असे पण येतातच सर्व लोक, असे पण येतातच सर्व लोक यात्रेला.
हाऊस वगैरे आहे का.
एक मैदान ठेवलं तर अजून काय,
एक मैदान ठेवलं सर्वच येतील उलटा अजून.
नक्कीच ना, आपल्या बाईट त्यांच्यापर्यंत पोहोचली तर ते पुढच्या वेळेस काहीतरी करू शकतात, कारण म्हशाचं नियोजन करायला पाहिजे.
नवीन काहीतरी करायला पाहिजे, बरोबर आहे.
प्रत्येक गाडा मालकाची इच्छा आहेच.
आणि यात्रेचा परमिशनचं पोलीस पण सर्व तो असतो इथे.
सर्व काय असं एक आणि आपल्या कशी मजा म्हणून आपण यात्रा करतोय, एक मान म्हणून.
मान मान, बरोबर आहे.
काय अजून तुम्ही ना याचा शरीर का बघून वगैरे काय हे केलं का?
बघून म्हणजे आम्ही काहीच बघितलं नाही, ते आमचं मित्र आहे ना त्याहीच बघितलेलं होता, आम्ही काही बघितलं नाही त्याचं.
नाशिकमध्ये काय जुने संबंध पहिल्यापासून?
हा, जुने संबंध, शेठचे संबंध म्हणजे आज 2001 2000 पासून संबंध, म्हणजे शेठच्या पासून आमचे संबंध असा विषय.
2000 पासून.
तर शेठला नाशिकमध्ये लई मान आहे असा विषय. तर ते काय घरचे सगळे रिलेशन झालेले असा विषय.
पहिले ना काय जुने बैल होऊन गेले का आपल्या दावणीला?
हो, पहिले जुनी बैला होऊन गेली. एक दुर्की म्हणून बैलाचं नाव होता, तो बैल पण
तो मागे आहे, तो पण टॉपलाच होता.
बंदीच्या
तो एक पिंट्या, तो या तिसरा टॉपला बैल आला ना.
दोन्ही टॉपला आहे, तिसरा टॉपला आला.
त्याच्या अगोदर पण शेटचे, त्याच्या अगोदर त्या टायमाला शेटचे वडील होते, त्या टायमाला पण शेटच्या वडिलांचे टॉपचीच बैला राहायची, घोरा राहायचा त्यांचा, म्हणजे असं.
मग हे घोड्यामुळे कुठेतरी नाशिकच्या शर्ती चालू होत्या पहिल्यापासून.
हा
नाशिकला आम्ही जात नव्हतो, पण तिकडून छंद होता शेठ कोणाला घोराबाईल आणायला जायचा. नंतर शेटनी पण घोराबाईलाचा लई वर्ष शौक केला,
हा,
टॉपलाच केले ते पण.
ते पण टॉपला काय असे नाही केलं, किरकोळ किरकोळ नाही, टॉपलाच नाव देऊनच.
तीन बैलं झाले आमच्याकडे. एक दुडकी म्हणून आहे, अजून आहे जिवंत आहे. त्यानंतर पिंट्या ना रुद्रा, तिन्ही टॉपचेच आहेत.
तो पण तो पण असा याच मालका याने दिलाय बैल ना, त्याच मालका काय आमचा तो जुना बैल.
बंदीच्या काळात त्यांनी ना खूप नाव केलं, टॉपची बैल मारली.
मग त्याच दावणीतला
हा, त्याच दावणीतला नाही तो, आम्ही त्याच दावणीत आहे, म्हणजे हा त्याच दावणीत आहे, पण तो बैल आम्ही
त्याच घरी आहेत, त्याच धावणीत आहे.
वय झाला.
दुसरीकडून घेतलेला होता तो.
ना. आता थोडा दुर्भाग्य आहे का आपल्या काय घोड्या बैलाच्या आपल्याकडे शर्यती होईत नाही,
हा, बरोबर
नाही तर कुठेतरी मजा आली असती आज या शर्यती क्षेत्रामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ना मी बघतो ना काही जे आपले घोडस्वार जे आहेत ना ते आता घोड्या घोड्याच्या शर्यती होतात कुठेतरी.
हा,
होत होत
उसटण्याला झाले
घोडा बैल चालू इथं झालंच पाहिजे घोड्याच्या शर्ती. तर आम्हाला छंद आहे घोडा बैलाचा, पहिल्यापासून घोडा आहे, पण ते शर्ती चालू झाल्या पाहिजे घोडा बैलाच्या.
तो आला पाहिजे, घोडा रनिंग साठीच आहे ना.
नक्की व्हायला पाहिजेत, मजा येईल.
हो, मजा येईल, मजा येईल.
म्हणजे ते कारण आमचं पहिल्यापासून तोच छंद आहे आम्हाला. बैलजोडी ते आता छंद लागलाय.
घोडा बैलाचा असली ना अजून पोरं येतील. घोडा बैलाच्या शर्यत जमल्यावर
घोडा बैल असला तर अजून पोरं येतात.
अख्खा गाव येतो आमचा घोडा बैलाचा असला ना अख्खा गाव येतो.
अख्खा गाव येतो बघायला. बैला बैलात कमी इंटरेस्ट आहे उलटा.
घोडा बैल बैला बैला ते कमी गँग येते.
पण ते मी बघतो ना घोड्या घोड्याच्या अख्ख्या गावाच्या गावाच्या विरुद्ध शर्यती असतात. नाव नसतं घोड्याचा, पण गाव हा गाव तो गाव असं डायरेक्ट असतात.
हा, ते नाशिकला खूप, हा नाशिकला तेच असतो.
हा, गावाचं बरोबर आहे, बरोबर आहे.
अजून काय थोडीफार माहिती द्याल का याच्याविषयी?
तू माहिती.
तुम्ही सांगा ना.
माहिती म्हणजे बैलाचा म्हणजे चांगला त्याचा वैशिष्ट्य आहे. काय कुठे काय हे नाही करत, मस्त त्याचा झंझट नाही, असा म्हणजे शांत स्वभाव असा बैल आहे, मारत नाही काय नाही असं आहे.
हा बाबू, हा इकडे बैलापाशीच आहे, बोला. हा, तिथे तिकडे येऊ का?
सुट्टी करायला मेन कोण असतं याचा?
सुट्टी करायला बच्चू असतो, कधी मी पण थांबतो, पण मी नाही थांबत आता, बच्चू थांबतो आमचा, बच्चू ड्रायव्हर
बच्चू ड्रायव्हर.
आंबिवलीचा.
आंबिवलीचा तो असतो सुट्टी करायला.
मग ते सुट्टी करायला असतं तर ड्रायव्हर कोण असतो मग?
ड्रायव्हर कोण?
प्रवीण ड्रायव्हर आंबीचा
ड्रायव्हर
आता प्रवीण ड्रायव्हर टेंबरीचा,
आहे,
परवीन ड्रायव्हर टेंबरी, रायफलवाल्यांचा
रायफल वाल्यांचा तोच होता.
बच्चू ड्रायव्हर आहे.
बच्चू ड्रायव्हर कोण ना कोण असतो.
नाही, कधी कधी काय होतं ना, आपला घरचा ड्रायव्हर असला ना तर त्याला मांडायला कधी कधी लागतो, तर गाडीवर बसता नाही येत.
हा,
हो, बरोबर आहे.
आता तो
तसंच झालंय बच्चूचं. बच्चू ड्रायव्हर आहे आमच्या. बैला मांडायला कोण नसतं म्हणून त्याला बसवायला पकडायला ठेवावं लागतो आम्हाला, ड्रायव्हर दुसरा शोधायला लागतो.
त्याला असं असं असतं.
नाही तर बैल मस्ती करतो.
हा,
बैल मस्ती बिस्ती
बैल मस्ती नाही करत,
मस्ती नाही करत, शांत उभा राहतो.
कर, बैल थोडा पण नाही, एकदम शांत शांत.
मांडताना पण शांत असतो.
आता बघितलं बघा.
चालेल, असंच गुलाल घेत राहा, हीच अपेक्षा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.